अकोट ते जळगाव जामोद राज्य महामार्गावर आडगाव नजीक सुरू असलेल्या पुलाच्या बांधकाम नजीक वळण मार्गावर कंटेनर आडवा फसल्याने या महामार्गावरील दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प पडली आहे. ही वाहतूक सुरळीत न झाल्याने अन्य वाहन चालकांना परेशानीचा सामना करावा लागला. जिल्ह्यातील अकोट ते जळगाव जामोद राज्य महामार्गावर निर्मितीचे बांधकाम मागील अनेक दिवसांपासून सुरू आहे. या मार्गावरील आडगाव नजीक नवीन पुलाचे बांधकाम सुरू असल्याने या पुलाच्या बाजूला तात्पुरता वळण मार्गाची निर्मिती करण्यात आली आहे. शुक्रवारी पहाटे या वळण मार्गावरच एक मोठा कंटेनर आडवा फसल्याने या महामार्गावरील दोन्ही बाजूंची वाहतूक ठप्प पडली आहे. कंटेनर वळवताना कंटेनरचे समोरील चाक या पुलाच्या कडेला अडकल्याने कंटेनर चांगलाच फसला आहे. या कंटेनरला काढण्यासाठी जेसीबी मशीनची मदत घ्यावी लागणार आहे. कंटेनर अडकल्याने या रस्त्यावरील दोन्हीकडची वाहतूक ठप्प पडली आहे. दुचाकी स्वार जीव धोक्यात घालून नदीच्या कडेने आपली वाहने बाहेर काढीत आहेत, परंतु या पुलासाठी बांधकाम साहित्य येऊन येणारे टिप्पर व ट्रक तसेच अन्य चार चाकी वाहनांची मात्र अडचण झाली आहे. कंटेनर अडकल्याने त्यांना हा रस्ता मोकळा होण्याची वाट पाहणे भाग पडत आहे. बातमी लिहिस्तोर हा कंटेनर अद्यापही अडकून पडल्याने व वाहतूक ठप्प झाल्याने अन्य चारचाकी वाहन चालकांना मात्र परेशानीचा चांगलाच सामना करावा लागला.